नामपूर.
अच्छा, नाव काय?
अनिल विनायक पवार.
काय प्रॉब्लेम होतोय?
हे दोघी हातांचे सांधे आणि अशी नस भरलेल्यासारखी पाठीमध्ये, कमरेचा.
अच्छा, किती दिवसापासून असं होतं?
कमीत कमी वर्ष, एक वर्षाच्या वरती झाला असं मग वर्ष.
एक वर्ष झालं असेल. मग त्याच्यानंतर हॉस्पिटलला दाखवलं नाही का एवढं वर्ष?
मग दाखवलं ना.
मग काही फरक?
गोळींपुरता, औषध पुरता
जेवढ्या पुरतं तेवढं. अच्छा, जेवढं औषध घेतलं तेवढ्या पुरतं तेवढं तेवढं.
तेवढ्या. त्याच्यानंतर एखाद दिवस टाळून जाईल, त्याच्यानंतर दुखणं चालू.
वरती हात घेताना दुखतात का?
वरती हात घेताना पण दुखतं ना.
वरती किती जातो हात?
हात एवढा जातो.
एवढा
नाही नाही,
नाही होत, तेवढाच जातो हात. ओके,
इकडला पण तसाच.
इकडचा पण एवढाच आडवाच जातोय.
हां.
ओके, ठीक आहे. बस, टेन्शन नाही. इकडचा पण हात वरती आता झाले, दोघांचे लॉक खोलून गेले है ना. ओके, एकदम. किती जात आहेत आता हात वरती पहिल्यापेक्षा? अरे वा,
क्या बात.
पूर्ण वरती घे, इथपर्यंत नाही गेलेत ती पूर्ण वरती. आता हाताला हात पकड, वरती पकड हाताला हात. अरे वा, गेले हात वरती पूर्ण. किती जात होते? <laughs> ठीक आहे, होईल सगळं आहे ना. आता काही खाली खाली घ्या आता.